नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल इथून आलेलो आहे ब्राह्मणगावात. तर शेतकरी आहेत विजय सोनवणे. तर त्यांनी आपलं यावर्षी राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बूस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं आपण जाणूनच घेऊ काय रिझल्ट मिळाला बा असं. पण आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमची ओळख सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार. विजय भटाजी सोनवणे, <clears throat> ब्राह्मणगाव, सटाणा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9011255849.
बरं बरं. तुम्ही यावर्षी आमचं कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खतं तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी वापरले, तर तुमचे किती दिवसाचे कांदे?
हो. हां. आज 2 महिन्याचे कंप्लीट झाले आज.
बरं बरं.
हो.
तर तुम्हाला काय रिझल्ट वगैरे काय मिळाला?
नाही, रिझल्ट एकच नंबर आहे. मुळवा आहे, काळोखी आहे, परत हे करपा नाही आहे.
बरं. आतापर्यंत तुम्ही कोणतंच खाद्य वापरले नाही रासायनिक?
म्हणजे कोणचंच नाही वापरलेलं आहे.
बरं बरं बरं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मूळ संख्या बघा, कांद्याची साईज बघा, कांद्याची साईज बघा, काळोखी बघा, कांद्याची पूर्णपणे काळोखी आणि पातेची संख्याही बघा. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करशाल?
परत नाही, आम्ही शेतकऱ्यांना संदेश असा देऊ, येस कंपनीचं खाद्य वापरायला पाहिजे, 100% रिझल्ट आहे.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला काळोखीसाठीही फायदा झाला आणि रोगप्रतिकारशक्तीही वाढली आणि मूळ संख्याही वाढली.
हां, वाढली.
बरं बरं बरं. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.